दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यात मागील चार दिवसापासून अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन, कापूस, मूग, तूर व फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेततळ्याचे स्वरूप आले आहे. सरसकट पंचनामे करून अनुदान देण्यात यावे याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे पूर्णा तालुका अध्यक्ष शहाजी देसाई, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीधर पारवे यांच्या नेतृत्वाखाली पूर्णा तहसीलदार माधव बोतीकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज पूर्णा तहसील येथे मागच्या एक महिन्यापासून पूर्णा तालुक्यात ठिकठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे ते अतोनात नुकसान झाले. त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि शासनाने त्याचा सर्वे लवकरात लवकर करावा, हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये द्यावेत अशी एक निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट याच्या वतीनं आज तहसीलदार साहेब यांना देण्यात आलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सरासरीपेक्षा फार जास्त पाऊस झाल्यामुळं तालुक्यातला शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे सगळे पदाधिकारी यांनी काल एकत्र बसून चर्चा केली की आपण तहसीलदार साहेबाला भेटून एक निवेदन देऊ आणि हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला या ठिकाणी कशा पद्धती मदत करता येईल त्याच्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबासोबत चर्चा सुद्धा झालेली आहे. लवकरात लवकर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले त्याचा सर्वे होऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत तात्काळ देण्याचं त्यांनी सुद्धा कबूल केलंय. आम्ही आमच्या स्तरावर सुद्धा अजितदादा पवार साहेबापर्यंत भेटून या संदर्भात निवेदन देऊ आणि शेतकऱ्याला मदत मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो.